नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त शिंदखेडा येथे भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्यतर्फे आज दिनांक 13/8/22 रोजी भव्य रॅली आयोजित करून परिवर्तन सभा घेण्यात आली. रॅली मिरवणूक काढण्या अगोदर प्रतिमा पूजन करण्यात आले. भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अध्यक्ष दीपक आयरे यांच्या अध्यक्षतेखाली रॅली व सभा आयोजित करण्यात आली होती. जंगलदारी फिरणारे आदिवासी बांधव यांना खरा न्याय मिळावा. खरे हकदार आदिवासी बांधव आहेत, परंतु अशिक्षित असल्याने शासनाच्या सुविधा दुसरेच फायदे घेतात. म्हणून आदिवासी बांधवामध्ये परिवर्तन आले पाहिजे. शिक्षणाकडे सर्व आदिवासी बांधवांनी विशेष लक्ष दिले पाहिजे, असे मत परिवर्तन पॅनेल सभेत मान्यवरांनी आपले मते मांडली. आदिवासी दिवस 1993 पासून इनोद कायदेशीर जाहीर केला. या रॅली व परिवर्तन सभेच्या वेळी स्वराज्य चॅनल संपादक अध्यक्ष महेंद्र राजपूत, भील समाज अध्यक्ष दीपक आहिरे, संदीप पेडसे, रवींद्र देशमुख, दीपक आहिरे, राम रुपाली गायकवाड, एस बाळासाहेब पाटील, कैलास पवार, करण सोनवणे, रवी जाधव, वैशाली संजय, भाऊसाहेब मालचे, साहिल सोनवणे, निलेश मालचे, सुमित सोनवणे, राजेश मालचे, गणेश सोनवणे, बापूजी फुले, अशोक मालचे आदी भील समाजाचे महिला व पुरुष मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते.
माझे आदिवासी बांधव व माता भगिनी यांना सर्वांना जय आदिवासी. व तसेच 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण साजरा करतो, पण आपण नाचण्या कुदण्यामध्ये वेळ वाया घालतो. म्हणून माननीय दीपक दादा आयरे यांनी विचार केला की आपण यावर्षी वेगळा कार्यक्रम घेऊ, म्हणून ही परिवर्तन सभा घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला की माझ्या समाजातील परिवर्तन कसं होईल. व तसेच मला समाज बांधवांना सांगायचे आहे, ज्या दिवशी समाजातील निरक्षरता संपून आदिवासींच्या मुले शिक्षण, रोजगार, आरोग्य व उद्योग धंद्यांच्या प्रवाहात सामील होतील, तो दिवस खरा जागतिक आदिवासी दिन असेल. जय आदिवासी, जय बिरसा. धन्यवाद.
सोना, चांदी, धन दौलत, मोटर गाडी, बंगला आली ते फासाईने त्याने बाकी संपदा मोले सत्ता बहुत पहले दूसरे खो गए, फिर तू खोने मन सदा कि अब तू पानी के लिए उठ लड़, क्योंकि तेरे पास कौन करे कुछ नहीं। ए आदिवासी, जो तेरा आता उसे बात कर, क्योंकि धरती का सारा ऐश्वर्य तेरा इंतजार कर रहा है, क्योंकि भारत का तू ही मूल मालिक है। आपकी जय जोहार, जय आदिवासी, जिंदाबाद।
आज जागतिक आदिवासी दिवसानिमित्त 13 ऑगस्टला आणि भारतातला 75 वर्ष भारताला आझादी मिळाला आणि आज घर घर झेंडा. परंतु संविधानामध्ये जे भारतीय संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे आणि सर्वांना समान अधिकार जो दिलेला आहे, त्या अधिकारापासून आज बी आदिवासी समाज वंचित आहे. परंतु आदिवासी समाजाला ज्या त्यांचा अधिकार आहे तो आजपर्यंत मिळालेला नाही. म्हणून 1992 पासून जागतिक आदिवासी संघटना म्हणजे संयुक्त राष्ट्र संघाने घोषित केलेला 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस, जेणेकरून जगातला आदिवासी कुठल्याही कानाकोपऱ्यात असो, त्या आदिवासीचा विकास झाला पाहिजे, त्याला त्याचे अधिकार भेटले पाहिजे, त्यांनी त्यांची संस्कृती जपली पाहिजे, त्यांनी त्यांनी बोली भाषा जपली पाहिजे, त्यांच्या जमीन जंगलवर त्याचा अधिकार पाहिजे. परंतु तसं भारतात दिसत नाही. आज जरी 75 वर्ष झाली भारताला आझादी मिळून, स्वातंत्र्य मिळून, परंतु भारतातला आदिवासींना आज बी जमिनीसाठी भांडावं लागतंय, संघर्ष करावा लागतंय, आंदोलन करावं लागतंय. एवढंच नव्हे तर मी शिंदखेडा शहराची गोष्ट करतोय. आज जरी घर घर झेंडा केंद्र सरकारची योजना असेल, आम्ही या आझादीला सल्यूट करतो. आम्ही तिरंगा आपला देश आहे, कारण की हा देश मूळ निवासींचा आहे, आदिवासींचा आहे. परंतु या आझादीच्या वेळेस नेमकं शिंदखेडा शहराला शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे घरापासून घरापासून वंचित आहोत, तर झेंडा कुठे लावणार आहोत आम्ही? देश जरी आमचा राहिला, परंतु देशाला आम्ही सल्यूट करतो आज झेंडा. आणि म्हणून जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आज जी आम्ही रॅली आणि परिवर्तन सभा ठेवलेली आहे, अनेक विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. शिक्षण, व्यसनमुक्त आणि संघटित आणि समाजाला कसा न्याय देता येईल, संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेली आहे, जी घटना आहे, तो आमचा अधिकार आम्हाला कसा मिळेल अशी चर्चा करणार आहे. आपकी जय.
काही मनुवादी शक्ती आदिवासींना वनवासी संबोधतात, तुम्ही काय सांगाल?
आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो, कारण या देशातला मूल बीज 5 जानेवारी 2011ला सुप्रीम कोर्टने निकाल दिलेला आहे नंदाबाई भिल याच्या जजमेंटामध्ये, का देशाच्या मूळ कोणी असेल, मूळ मालक कोणी असेल तर तो भिल्ल. म्हणून आम्ही या मूळ निवासीला कोणी वनवासी म्हणत असेल, आम्ही त्याचा निषेध करतो.